नमस्कार. वसई पोलीस स्टेशन अंतर्गत एका मुलीने आत्महत्या केली आणि त्या प्रकारे पोलीस स्टेशनला केस देखील दाखल झालेली आहे आणि त्याचा तपास देखील चालू आहे आणि कोर्टामध्ये त्या प्रकारे केस न्यायप्रविष्ट आहे. परंतु गेल्या 4-5 दिवसापूर्वी वसई किल्ल्यातील एका हनुमान मंदिरामध्ये भरपूर असा एक गोंधळ झाला की वसईमधील ह्या मंदिरामध्ये काहीतरी पूजाच्या व्यतिरिक्त कोणता तरी एक प्रकार होतो. आता वसईतील भरपूर भाविक ह्या मंदिरात आलेले आहेत आणि इथे मंदिराचे महाराज देखील आहेत. आपण महाराजला विचारूया काय प्रकार आहे. महाराजजी नमस्कार.
जय श्री राम.
महाराजजी, एकंदरीत काय प्रकार झालेला?
यहाँ पे एक्चुअली देखने के सर तो ऐसा कुछ भी नहीं है, तांत्रिक मांत्रिक का कुछ हिसाब ही नहीं है. खाली पूजा पाठ होती है, आरती पूजा होती है, महीने में 2 बार प्रदोष का पूजा है. प्रदोष का पूजा का मतलब अगर लोगों को नहीं मालूम हो तो वो भी मालूमात कर ले कि वो शंकर जी की प्रत्यक्ष पूजा है. जैसे हम रुद्राभिषेक वगैरह डालते हैं वैसे वो प्रदोष का पूजा है. और इनका क्या नाम है, इनकी बच्ची मरी है, सबको तकलीफ, ऐसा नहीं हमारी भी पास भी बच्ची है, इनकी बच्ची मरी है, सब लोगों को तकलीफ है. इनका कहना है कि अजय मारे है, तो उससे अजय उनको मारे नहीं है, पहली बात. दूसरी चीज, अगर अजय से उनको तकलीफ है तो मंदिर से क्या तकलीफ है? मंदिर में हम लोगों को आके वो अंजलि दमानिया है, वो नीलेश चले है, ये लोग आके हम लोगों को मंदिर 6 बजे बंद करो, ये मंदिर तोड़ेंगे, मंदिर में आना नहीं है. तो हम आप लोगों से आपके चैनल के द्वारा यही अनुरोध करेंगे, यही रिक्वेस्ट करेंगे कि हमारी मंदिर की रक्षा करिए. और हमारी नहीं है, ये पूरे सनातन धर्म की मंदिर है. और आज से नहीं, ये अंग्रेजों के ज़माने से जब चिमाजी अप्पा लड़के ये विजय हासिल किए थे तब से ये मंदिर है. इसके आगे हम आगे कुछ नहीं बोलना चाहते. हमारी एक ही अनुरोध है कि सर हमारी मंदिर कैसे भी करके हमें छोड़ दिया जाए.
जब ये लोग मंदिर में आए थे तब वो लोग ने कुछ ऐसा देखा क्या? तांत्रिक कौन से हिसाब से बोल रहे हैं?
कुछ नहीं, वो अपने आप आरोप लगा रहे हैं. अभी आप लोग हैं यहाँ पे खड़े, पूरी मंदिर की तलाशी अंदर से लेके बाहर तक देख लीजिए, कुछ भी ऐसा नहीं है. जबरदस्ती के दारू की बाटली बाहर से बटोर के और दिखा दिए चैनल पे कि दारू के भी यहाँ चढ़ावा है, मटन चढ़ावा है. अब आप बताइए कि यहाँ गैस रखा है, चूल्हा हम यहाँ बनाते खाते हैं. उनका कहना है कि यहाँ पे मटन मच्छी पकता है और ये दारू का भोग लगता है, भगवान को नैवेद्य चढ़ता है, और जबकि यहाँ ऐसा कुछ भी नहीं है.
ये मंदिर का स्थापना कभी से है?
मंदिर का स्थापना तो ये यहाँ लिखा गया वो हिसाब से मैं बता रहा हूँ कि ये 39 साल से है, लेकिन मैं यहाँ 88 से आ रहा हूँ, 1988 से आ रहा हूँ, तब से मैं अभी तक अपनी आंखों से देखा नहीं. और अजय राणा जो है कि वो हमसे कम से कम 2-4 साल छोटे हैं. हम वसई में आए तब वो उनको देख रहे हैं और आज तक भी देख रहे हैं कि वो पोजीशन के आदमी नहीं है. हाँ, धार्मिक विचार के है ये मानता हूँ, लेकिन तंत्र मंत्र के विद्या नहीं है.
महाराजांचं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी आम्ही धार्मिक पूजापाठ करतो, कोणत्याही प्रकारचं तांत्रिक मांत्रिकचं या ठिकाणी काही संबंध नाही. परंतु आमच्यावरती कोणीतरी कशाबद्दल आणि का आमच्यावरती असा आरोप करतात त्याचा आम्हाला काहीच ठाव ठिकाणा नाही. आपल्यासोबत काही भक्तगण आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. तुमचं नाव काय?
भैया लाल गोंड.
आप कभी से आते इधर?
हम लोग आते हैं 88 से.
आपने कभी इधर ऐसा कुछ पूजा के व्यतिरिक्त तांत्रिक मांत्रिक देखा है?
नहीं नहीं, कुछ भी नहीं देखे हम लोग.
तो आप क्या बोलेंगे, आपका क्या कहना है?
हम लोग यहाँ आते थे, भजन करते थे, भजन करके चले जाते थे. कभी भी कभी कोई ऐसा दुर्घटना हुआ ही नहीं कि नहीं तांत्रिक या कोई भी कोई नहीं आया.
कभी नहीं देखा.
कभी नहीं, बस.
आपका नाम?
मेवालाल केवट.
आपका क्या कहना है?
मैं यहाँ कम से कम 85 से आता हूँ, ठीक है. यहाँ पे कुछ भी नहीं था, सुनिए, यहाँ पे कुछ भी नहीं था. ये सब ऐसा डग्गर बग्गर घास वास था सब. हाँ, तो हमारा एक ये थे अपना बनवारी, उनका हनुमान जी का पिताजी, वो बोले कि अभी यहाँ पे भजन करेंगे हम लोग. तो भजन हम लोग करते थे, सुबह रात को 9 बजे आते थे और सुबह 4 बजे हम लोग जाते थे. मेरा बचपन आता जब तो बसई स्टेशन और इधर अपना सब पूरा बसई स्टेशन से लेकर सब भजन करने को यहाँ पे आते थे सब लोग.
कभी कभी यहाँ पे तांत्रिक ऐसा कुछ देखा है?
नहीं ना, वो सब कुछ नहीं. देखिए, वो सब तो कुछ नहीं देखा मैं, ठीक है. और हम लोग भजन वजन करते थे. हम लोग 9 बजे आने का, 4 बजे जाने का.
ह्या ठिकाणी एक मुस्लिम भाविक देखील आलेले आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव नय्यर गुलाम मिसाल आहे.
आणि तुम्ही येथे कधीपासून येता?
मी इकडे जेव्हा समजा का 11-12 वर्षात आम्ही किल्ला बघायला यायचे, इकडे दर्शन घेऊन घेऊन पुढे जायचे आम्ही, कारण हे इकडे खूप मनाला शांतता वाटते, कारण जागा तशी आहे. प्रत्येक माणसाला इकडे शांतता वाटणारच, कारण शेवटी ते देवस्थान आहे आणि प्रत्येक दर्ग्यात जावं तर माणसाला बरं वाटतं. किती किती मी माझ्या वयात बघितलं, किती हिंदू मुस्लिम आमच्या त्या ताज्या जातात तेव्हा पोरं ताज्याच्या मागे बाजू ताज्या वरून जातो. हे आमच्या इकडेची भूमिपुत्रांची म्हणजे हिंदू मुस्लिमांची भावना आहे का हे असं केलं पाहिजे. आणि असं कधीच आम्ही बघितलं पण नाही का कधी हिंदू मुसलमान हे मंदिर म्हणजे आज आम्हाला मुस्लिम असून आम्हाला असं वाटतं की खरोखर आज हिंदू तर खतरेमध्ये आहे. म्हणजे हिंदूचं मंदिर तुटतं म्हणजे हिंदू खतरेमध्ये, म्हणजे हिंदूचं सरकार आहे. आणि हिंदू सरकारमध्ये जर हनुमानचं मंदिर तुटत असेल तर आम्हाला असं वाटतं की चला करायचं काय आम्ही?
पूर्वी तुम्हाला असं कधी वाटलेलं की आताच वाटू लागलं?
आता हे वाटायला लागलं ना, कधीच झालं नाही ना 35 वर्षात. हे बोलले ना भाऊ का आमदार असताना आप्पा आमदार, कधीच असं झालं नाही. अरे आमच्या कुर्बानीमध्ये आप्पांनी मदत केली आम्हाला का नाही, भावना कोणाच्या दुखवायच्या नाही. मग त्या भावनाचा आठवण मला आहे की मी इकडे हे कोणाच्या भावना दुखतील? प्रत्येक हिंदू बांधवाच्या भावना नाही दुखतील का? हनुमान का फक्त जने मामाचाच आहे का? नाही, हनुमान फक्त जने सर्व हनुमान, अख्ख्या देशाचा परंपराचा हनुमान आहे. आणि हनुमान रामाची सेवा करत होता. आता मी अगोदर बोललो की त्यांनी डोंगर उचलून आणलेला आहे, हे शाळेत दाखवलेलं आहे, आम्ही शाळेत वाचलेलो आहे. मग आज ते हनुमान तुटतं हे सर्वांनी आलं पाहिजे.
जे जनेमाने म्हटलं, या प्रत्येक माणसाने एक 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 भूमिपुत्रांनी इकडे उभं राहायला पाहिजे की हे मंदिर आम्ही तोडून कसं देणार, कारण हे जन्मापासून मंदिर आहे. हा किल्ला किती वर्षाचा आहे. हे काय इकडे कमवासाठी काय केलेलं नाहीये. इकडे काय बिझनेस आहे का? ते फक्त लोक आपल्या खिशाने खर्च करून हार फुल घेऊन येऊन पूजा करून जातात, एक मनाला शांतीसाठी जातात. लोक दर्गे देतात, लोक हिंदू पण हार चढवतात बाबाला, चादर चढवतात हिंदू लोक, आम्ही पाहिल्या डोळ्यांनी. मग हे का, हे कसं चालेल? आणि हिंदुत्वाचं सरकार तो कुठे तो आता बोलतो ना तो राणेचा मुलगा, हा हिंदुत्वामध्ये काय होणार? मग आता तो झोपलाय का? तो का बघत नाही का ते या हनुमानचं मंदिर कसं? ये ना इकडे उभा राहता.
या ठिकाणी एक मुस्लिम भाविक देखील सांगत आहेत की जर का येथे हनुमानाच्या मंदिरात कोण असं बोलत असेल तर सर्वात पहिला मी धावत येईन, कारण माझी देखील ह्या मंदिरात फार श्रद्धा आहे आणि ह्या मंदिरात मी दर हप्त्याला येऊन इथे जेव्हा येतो तेव्हा मला माझ्या मनाला शांती वाटते, असं एका मुस्लिम भाविकाचं देखील म्हणणं आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्या देखील काय सांगतात ते आपण ऐकूया. ताई, तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच सांगेल की मंदिर बंद करायची गरजच नाहीये. जे पुरातन काळापासून आहे आणि देवाला तुम्ही हटवतात. आज तुम्ही देवाच्या नावाखाली सर्व काही गोष्टी करता, चांगलं वाईट सुख दुःख सगळं तुम्ही देवाला सांगता, मग त्याच देवाला तुम्ही हटवण्याचा प्रयत्न करता, हे चुकीचं आहे, फार चुकीचं आहे. आणि असं जर होणार असेल तर आम्ही सर्व महिला इथे येणार आणि त्यांच्याशी सामना करणार.
आता इथे नोटीस देखील आलेली आहे. आता सरकारी नियमानुसार जर का पोलीस बंदोबस्त घेऊन ह्या ठिकाणी आले तर तुमचं म्हणणं काय असणार?
त्यांना पण आम्ही तेच उत्तर देऊ, कारण त्यांच्याही पुढे आम्ही झुकणार नाहीयेत. आम्हाला जे करायचंय, आम्हाला हे मंदिर बंद करायचंच नाहीये. कारण मंदिर कशाला बंद करायचं? जे भाविकांची श्रद्धास्थान आहे, भाविक येऊन त्यांना शांती वाटते, त्यांना समाधान वाटतं, ते समाधान तुम्ही आमचं हिरावून घेणार असेल तर आम्ही कोणाला सोडणार नाही.
ताई, तुमचं नाव आणि तुम्ही काय सांगाल? सर, पुढे या ना.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव राजल नाईक आहे. माझं म्हणणं हे आहे की मंदिर का बंद करायचं? काय कारण काय? रस्त्यात आहे की कुठे आजूबाजूला तुम्हाला त्रास होतोय? नाही. हे पुराण काळात आहे, प्राचीन काळात आहे. वसई ही ऐतिहासिक आहे आणि वसई ऐतिहासातले हे प्राचीन काळातले हे ऐतिहासिक मंदिर आहे आणि खूप म्हणतात ना प्रचिती देणारे मंदिर आहेत आणि इथे खूप दयाळू माणसं येतात आणि त्यांना प्रचिती मिळालेली आहे. तर माझं काय म्हणणं आहे, तुम्ही हे मंदिर जर बंद करतात तर मग इतर काही गोष्टी अधिकृत बांधकाम आहे ते का नाही तोडत? समोर बंगला आहे, त्याच्यावर कारवाई चालू आहे, ते का नाही तोडत आहे? माझं म्हणणं आहे, तुम्ही जर बोलता ते जादूटोणा करतात आहे तर मग हे तुम्ही सिद्ध करून दाखवा. तुम्ही सिद्ध करून दाखवत असाल ना तर आम्ही ते मानू, पण जर ते बंगल्यावरती जादूटोणा होतात, बायका आणतात आणि नको ते धंदे करतात, ते पहिले आम्ही सिद्ध करून दाखवतो, पण तेव्हा तुम्ही हात लावा मग या मंदिराला. पहिले तो बंगला तोडा आणि या पहिले किल्ल्याच्या अवतीभोवती जे परमिशन दिलेत ना महानगरपालिकेने, ते पहिले तोडा.
मंदिराला हात लावण्याच्या आधी आमचा नकार हा आहे की पहिले हे सगळं अधिकृत बांधकाम तुम्ही तोडून टाका. देवळाला हात लावायचा नाही, हा प्राचीन काळातला आहे आणि याच्यासाठी आम्ही लढा देऊ. एक हिंदुत्वाला चेतावणी देण्यासारखं आहे आणि आम्ही ठामपणे सगळे उभे राहू. आज अजय राणा यांना मी लहानपणापासून बघते, माझा जन्म इकडचाच आहे, त्यामुळे मला नाही वाटत ती व्यक्ती, एक तर ते सहखुशीने इकडे पूजा करतात आहेत, त्यांना ठेवलेलं नाहीये, गव्हर्नमेंटनी काही पगार बिगार दिलेले नाहीयेत, ते सहखुशीने ते उत्सव करतात.
मंदिर त्यांनी बांधले.
आणि मग हा बरोबर, मतदान म्हणजे काय बांधलंय त्यांनी?
बरेच मंदिरे बांधले राजा राणे.
हा, मग अजून काय पाहिजे? भंडारे करतात, सगळ्यांना एकत्र आणतात, मग अजून तुम्हाला प्रॉब्लेम काय? तुम्हाला मंदिर का तोडायचंय? राजकारण करायचंय ना तुम्हाला, तर जे काय चाललंय ना तिथे करा, देवळाबरोबर करू नका. आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण हिंदुत्वाचं मंदिर आहे आणि इथे हनुमानाच्या मंदिरात कधी जादू टोणा होत नाही आणि होत असेल तर आम्हाला सिद्ध करून दाखवा बस.
महिला वर्ग देखील अगदी असं पोटतिडकीने बोलत आहेत की आम्ही ह्या ठिकाणी आमचं श्रद्धास्थान आहे, आम्ही हनुमंताकडे प्रार्थना करतो सुखी समाधानी राहण्यासाठी, परंतु ह्या ठिकाणी जो आक्षेप केला जातो, जो ऑब्जेक्शन घेतलं जाते, तसं इथे काहीच होत नाही, कारण आम्ही ह्या ठिकाणी राहतो. आपल्यासोबत आणि मंदिराच्या संपूर्ण पुजारी आणि जे भक्तगण आलेले आहेत त्यांना एक प्रकारे हिंमत देण्यासाठी शिवसेनाचे नेते जन्या मामा हे आलेले आहेत. जन्या मामा काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मामा, तुम्ही काय सांगाल?
का नोटीस दिली ती कोणाला विचारून दिली आहे? नोटीस दिली ज्याने त्यांना आम्हाला <clears throat> तुमच्या पत्रकारच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की पहिला अनधिकृत बांधकाम वसईची जे आहे ते तोडा, नंतर मंदिरावरती बोला. आणि आम्ही जिवंत आहे तिथपर्यंत मंदिराला हात लावून देणार नाही. मग पोलीस कितीही बंदोबस्त लावू द्या त्यांनी, आम्ही आमची ताकद दाखवू, त्यांनी त्यांची दाखवू.
तोडण्यासाठी नोटीस देखील आलेली आहे, त्याला तुम्ही काय बोलाल?
नोटीस ज्याने दिलेली आहे त्याला मी उद्या रविवार आहे, मी परवा सोमवार किंवा मंगळवारी मी प्रत्यक्ष त्याला जाऊन भेटणार आणि त्याला एवढंच विचारणार की कोणाच्या आदेशाने हा तुम्ही नोटीस दिलेली आहे? आमदाराच्या आदेशाने दिलेली आहे का खासदाराच्या आदेशाने दिलेली आहे का मुख्यमंत्र्याच्या आदेशाने दिलेली आहे? कारण सरकारच तुम्ही बोलता हिंदूचं आहे, मग हिंदूचे मंदिर खतऱ्यात कसं काय? मग तुम्ही कुठे हिंदूचं रक्षण करता, कुठे मंदिराचे रक्षण करता? एका बाजूला तुम्ही अयोध्येला राम मंदिरला तुम्ही हजारो करोड रुपये तिकडे वापरलेत आणि रामाचा भक्त हे जे आता छोटंसं मंदिर आहे ते तोडण्यासाठी एवढा तुमचे प्रयत्न. मला मुख्यमंत्र्यालाही सांगायचं आहे, तुम्ही काय झोपलेत का? इकडचे आमदार आहेत भाजपचे, दोन दोन आमदार आहेत, झोपलेत का? खासदार आहेत, झोपलेत का? मग तुम्ही का नाही लक्ष देत इथे? आणि तुम्ही लक्ष नाही दिले तरी शिवसेना खंबीरपणे या मंदिरावर लक्ष देण्यासाठी उभी आहे आणि राहणार. पूर्वीपासून शिवसेना ही हिंदुत्वासाठी लढलेली आहे आणि आता मंदिराचा प्रश्न आहे तर शिवसैनिक हे आपल्या जीवाचे रान करतील आणि हे मंदिर वाचवतील.
एक मिनिट मला आता हे जे अजय राणेचं चाललेलं आहे, पण अजय राणेंनी किती मंदिरं बांधली आहेत, स्वतः बिल्डर आहेत, पण त्यांचं वन रूम किचन आहे. ते कोणी माझे नातेवाईक नाही. सत्य ते माणसांनी प्रत्येक वेळेला बोलायला पाहिजे. आज इकडे कोरियनसाठी मंदिर बांधलं आहे, कोरियनसाठी. वसईला पण एक मंदिर बांधलं आहे, जुना टोल नाका हायवेला तिकडे मंदिर बांधलं आहे. तर त्या माणसाने एवढे मंदिर का बांधले? स्वतः आज 1 BHK मध्ये राहतोय.
19 मंदिरे त्यांनी बांधलेले आहेत अजय राणांनी. तो मनुष्य आज 1 BHK राहतोय. तो मनुष्य कसा असा करू शकतो? हे आम्हाला मनाला पटत नाही, विश्वासच नाही बसत.
आणि जन्या मामांनी सांगितलेलं आहे की जर का मंदिरावरती हात घालणार असतील तर आम्ही त्या ठिकाणी पहिला आमच्याशी भेटावं लागेल, आमच्याशी बोलावं लागेल, कारण आम्ही असताना मंदिराला आम्ही हात लावू देणार नाही, मंदिराला कोणत्याही प्रकारची इजा होऊ देणार नाही, असं जन्या मामाने सांगितलं. त्याचबरोबर भाविकांचं म्हणणं आहे की अजय राणा यांनी आजपर्यंत 19 मंदिर बांधलेले आहेत आणि स्वतः मात्र 1 BHK room मध्ये राहतात. अशा व्यक्तीवर हे जे काही बोललं जाते ते सर्व काही खोटं आहे. जर का तुम्हाला त्याची चौकशी करायची असेल तर चौकशी करा, परंतु मंदिराच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचं खोटं नाटं बोलू नका. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, नमस्कार.